Raj Thakre भाजपासोबत हात मिळवणी करणार अशा बातम्या येत आहेत. Raj Thakre यांना मतदारसंघ द्यायचा, त्या बदल्यात त्यांनी महायुतीत घटक पक्ष म्हणून यायचे अशा राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र Raj Thakre भाजपासोबत गेले तर उत्तर भारतीय मतदारसंघात नाराजी निर्माण होईल. राज ठाकरेंच्या मनसेनी बिहार युपीच्या मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना चोप दिला होता. लोक अजूनही ते विसरलेले नाही याची आठवण अनेक नेते करून देत आहेत. Raj Thakre यांनी मनसेची स्थापना केल्यानंतर उत्तर भारतीयांच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू केले. त्यानंतर युपी बिहारमधून आलेल्या लोकांना मारहाण करणे, त्यांच्या संपत्तीचे नुकसान करणे अशा घटना घडल्या. त्यानंतर मनसेची प्रतिमा मराठी माणसाची बाजू घेणारा पक्ष अशी झाली. ही पार्श्वभूमी असताना Raj Thakre यांना भाजपाने जवळ केल्यास उत्तर भारतीय मतदार कसे रिॲक्ट होतील याबाबत अंदाज वर्तवले जात आहे. Raj Thakre भाजपासोबत गेल्यास मनसेला याचा फायदा तोटा काय होईल यापेक्षा उत्तर भारतीय मतदारांकडून भाजपला कसा प्रतिसाद मिळतो हा मोठा प्रश्न आहे. उत्तर भारतीय मतदार आपल्यासोबत आहे असे गृहीत धरणे चुकीचे ठरेल असे काही नेत्यांचे म्हणणे आहे. Raj Thakre भाजपासोबत जाणार असल्याची अधिकृत पुष्टी झाल्यानंतरच याबाबत काय तो प्रश्न विचारला जाईल.